चिलगव्हाण येथील शेतकरी स्वर्गीय साहेबराव करपे आणि त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या सामूहिक आत्महत्येच्या 39व्या स्मृतिदिनी 19 मार्च 2025ला पंचवटी चौक, अमरावती येथे शेतकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी एक दिवसीय उपवास करून स्वर्गीय साहेबराव करपे आणि परिवार तसेच बुलढाणा जिल्ह्यातील युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आणि ज्यांनी शासनाच्या बेजबाबदार धोरणामुळे आत्महत्या केली असे स्वर्गीय कैलास नागरे आणि कर्ज व नापिकीमुळे आत्महत्या केलेल्या समस्त शेतकऱ्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. कर्ज आणि नापिकीमुळे आत्महत्या केलेल्या 25 शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींची किसान पुत्र आंदोलनाच्या भावांकडून सांत्वनापर केली. सिंचनाचा अभाव, वाढती महागाई, शेतमालाला नसलेला भाव, शेतीसाठी लागणारा प्रचंड खर्च, वाढता मजुरीचा दर, मजुरांची कमतरता, खत, बियाणे आणि औषधी यांचा वाढलेला प्रचंड दर यामुळे शेतकरी उद्विग्न होऊन आत्महत्येकडे वळत आहे. ही बाब आपल्या शेतकरी समाजासाठी अत्यंत कलंकित आहे. ती पुसून काढण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचे मत किसान पुत्र आंदोलनाचे समन्वयक प्रकाश सावळे यांनी व्यक्त केले. शासनाने आत्महत्या रोखण्यासाठी ठोस पावले उचलण्यासाठी शासनाचे ध्यानाकर्षण होण्यासाठी किसान पुत्र आंदोलक संपूर्ण राज्यभर अन्नत्याग आंदोलन आयोजित करीत आहेत. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.